माझ्यावर टीका टिप्पणी आरोप केलेल्यांना मी माफ केलं असून कसल्याही फळाची अपेक्षा न करता मी याही पुढे प्रामाणिकपणे काम करत राहील, अशी ग्वाही आमदार सुभाष देशमुख यांनी दिली.
नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातून भाजपाचे अर्थात महायुतीचे उमेदवार सुभाष देशमुख हे मोठ्या मताधिक्यानं विजयी होऊन सलग तिसऱ्यांदा विधानसभेवर गेले आहेत. यानिमित्त लोकमंगल कोऑपरेटिव्ह बँकेच्या वतीनं सोमवारी बँकेच्या मुख्य शाखेत त्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. प्रारंभी उपस्थित मान्यवरांनी लोकमंगल उद्योग समूहाचे मुख्य प्रवर्तक तथा लोकमंगल बँकेचे संस्थापक चेअरमन सुभाष देशमुख हे सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून आल्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आणि आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी त्यांचा फेटा बांधून आणि पुष्पहार घालून यथोचित सत्कार करण्यात आला. यानिमित्त आमदार सुभाष देशमुख यांनी सर्वांचे मनापासून आभार मानले. सर्वांनी घेतलेल्या परिश्रमामुळेच हे शक्य झालं हे सांगताना आणि जनतेनं आशीर्वाद दिल्याचं स्पष्ट करताना आणि जनतेनं पुन्हा एकदा दिलेल्या आशीर्वादाबद्दल मनापासून आभार मानताना ते काही क्षणांसाठी भावनिक झाले. दरम्यान सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघाबरोबरच सोलापूर जिल्ह्याला समृद्ध करण्यासाठी आपला प्रयत्न राहील. विविध शासकीय योजना या सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघ आणि जिल्ह्यात सक्षमपणे राबवण्यावर आपला विशेष भर राहील अशी ग्वाही त्यांनी यावेळी माध्यमांशी बोलताना दिली.
खऱ्या अर्थानं सोलापूर जिल्ह्याची समृद्धी कशी वाढेल ह्याच्यासाठी आम्ही सर्वजण मिळून भविष्यकाळात नक्की काम करू. एक राजकीय कार्यकर्ता म्हणून मला जी काय संधी दिलेली आहे दक्षिण मतदारसंघाची सेवा करण्याची, ती तर सेवा करतच राहणार आहे. शासकीय योजनेचा फायदा हा जास्तीत जास्त माझ्या मतदारसंघासाठी आणि जिल्ह्यासाठी सुद्धा कसं करता येईल त्याच्यासाठी सुद्धा भविष्यकाळात नक्कीच मी प्रयत्न करणार आहे. आणि आम्ही आमच्या लोकमंगल टीमला सुद्धा सांगितलं, प्रत्येक माणसाला मदत कशी करता येईल, तो माणूस आर्थिकदृष्ट्या संपन्न कसा होईल याच्यासाठी सर्वांनी मिळून भविष्यामध्ये प्रयत्न करावा हीच अपेक्षा.
दरम्यान देवेंद्र फडणवीस यांनी वेळोवेळी केलेल्या त्यागाचा आदर्श आपल्या डोळ्यासमोर असून पक्षाचे तसंच आई-वडिलांचे चांगले संस्कार आपल्यावर झाल्यानं आपण कसल्याही फळाची अपेक्षा न करता याही पुढं प्रामाणिकपणे काम करत राहू, जनतेची सेवा आणि अपेक्षापूर्ती करू अशी ग्वाही देखील आमदार सुभाष देशमुख यांनी यावेळी बोलताना दिली.
मला भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली मी काम करतोय. भारतीय जनता पक्षाचे संस्कार आहेत, काम करायचे संस्कार आहेत, फळाची कोणतीही अपेक्षा करायची नाही. आणि त्याचं ज्वलंत उदाहरण माझे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीसांनी 106 अधिक 12 असताना, म्हणजे अपक्ष असताना सुद्धा कोणत्याही प्रकारचा मंत्रिमंडळात मी स्थान घेणार नाही. उलट एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री करून त्यांच्या पाठीशी खंबीरपणे काम करण आणि राज्यात संघटना वाढवण्याचं काम करायची सुद्धा त्यावेळेस ही केली आणि एकनाथ शिंदेंचं मुख्यमंत्रीपद घोषित केलं. आणि 5व्या मिनिटामध्ये ज्यावेळेस वरिष्ठांना कळालं, नेतृत्वांचा आदेश पाळला, त्यांनी सांगितलं की सत्तेच्या बाहेर तुम्ही राहू नका, सत्तेत सहभागी होऊन तुम्ही एकनाथ शिंदे साहेबाला सहकार्य करा. म्हणजे त्यागाची भूमिका त्यांचीच आदर्श आहे आणि आदेश पाळायचा सुद्धा त्यांचाच आदर्श आहे. ही भारतीय जनता पक्षाची संस्कार आहे खरा म्हणजे. त्याच्यामुळे मला असं वाटतं आहे मी त्या संस्कारातून वाढलेलो आहे. आईवडिलांचे सुद्धा संस्कार मला असेच आहेत. कोणत्याही प्रकारचं फळासाठी कुठलं फळ मिळेल म्हणून अपेक्षा करायची नाही, काम करत राहायचं, काम करत राहायचं. जे काय आपल्याला नशिबाला येईल ते काम प्रामाणिकपणे करायचं. जी जबाबदारी आहे ते प्रामाणिकपणे पार पाडण्याचा मी भविष्यात सुद्धा प्रयत्न करणार.
या प्रसंगी लोकमंगल बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राजेश सिंह बायस, संचालक देवानंद चिलवंत, नरेंद्र काटीकर, सिद्धार्थ सर्जे, जितेंद्र लाड नाईक, निलेश पटेल, अशोक सापटणेकर, अतुल कोकाटे यांच्यासह बँकेच्या मुख्य शाखेचे व्यवस्थापक निशांत देवडकर, सौरभ घाडगे, राजाराम पवार, प्रशांत अंबुरे, धर्मराज मळगे, राहुल कुलकर्णी, सुदन सुरवसे, राहुल कोल्हटकर, राजेंद्र देशमुख, प्रवीण भोसले, शिवाजी दरेकर, संदीप वाघ, सौ अनिता जगदाळे, रुपाली सुतकर, ॲडव्होकेट वैशाली बागल, ज्योती बोधले, अनिता माने, विनायक येरगल, पंकज यादव तसंच समस्त कर्मचारी वृंदांची यावेळी उपस्थिती होती.